महायुतीचा उमेदवार नात्याने माझ्या प्रचारार्थ या ऐतिहासिक असलेल्या स्टेडियमवरती विराट अशी जाहीर सभा या ठिकाणी होते ज्यांचे विचार ऐकण्यासाठी सारेजण आपण आतुरलेले महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या दशकामध्ये पूर्णपणाचं राजकारण बदलवण्याची ताकद आणि क्षमता ज्या नेतृत्वामध्ये आहे असे आपल्या सर्वांचे नेते राज्याचे लोकप्रिय उप उपमुख्यमंत्री उप, उप, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पालकमंत्री उदयजी सामंत नुकताच ज्यांनी अतिशय धडाकेबाज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर विचार मांडले देवेंद्रजी यांना मी कोकणातला राजकीय किमागार म्हणतो हे कोकणातले राजकीय किमागार रवींद्रजी चव्हाण आमदार रवीशेठ पाटील भरतशेठ गोगावले धैरशीलदा पाटील महेंद्र दळवी महेंद्रजी थुर्वे माझे ज्येष्ठ सहकारी प्रवीणजी दरेकर प्रशांतजी ठाकूर सर्व सन्मान्य व्यासपीठ सर्व महायुतीचे सन्मान्य पदाधिकारी पत्रकार मित्र महिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने जमलेल्या माझ्या तमाम मतदार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो देवेंद्रजी सुरुवातीलाच अतिशांत काळापासून मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की पेणची ऐतिहासिक नगरी ज्या नगरीमध्ये गणरायाचं कारखाने या ठिकाणी या सगळ्या परिसरामध्ये आहेत गणरायाचा आशीर्वाद आपल्या वैकुंपटानी भेट देऊन त्या ठिकाणी दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की गणरायाच्या आशीर्वादातून उद्याच्या भवित्याव्यातली या देशातली ऐतिहासिक स्वरूपाची लढाई नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चारशे पारचा आकडा निश्चितपणे पार पडेल असा विश्वास सुरुवातीला या ठिकाणी यांनी व्यक्त करतो दोन हजार चौदा सालामध्ये भारतीय जनता पक्षाने अतिशय चणाक्षपणाने ज्यावेळेला तिसऱ्यांदा युपीए येईल अशा पैसेचं एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला होता त्याला नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषणा केली आम्ही सगळी मंडळी त्या कालाधीमध्ये तिकडेच होतो परंतु पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करण्याची हिंमत मध्ये नव्हती परंतु भारतीय जनता पक्षाने त्या कालाधीमध्ये मोदी साहेबांची उमेदवारी जाहीर केली पंधरा वर्षाचा गुजरातचा इतिहास विकासाचा महामेळ त्या परिसरामध्ये घालणार आणि देवेंद्रजी या देशामध्ये नेतृत्वाच्या नावावरती मतं मागितली गेली एका काही गांधी परिवाराच्या माध्यमातून पण पहिल्या प्रथमात बिगर गांधी नेहरू परिवारच्या माध्यमातून मतं मागितली गेली, ती मागित गेली की मोदी साहेबाच्या नावाने मागितली गेली आणि देशातलं वातावरण इतक्या सफटने बदललं की देशभरामध्ये एकतरचा वावटा निर्माण झालेलं पाहायला गोष्ट शकेल त्याचा फटका मलाही बसला दोन हजार चौदा सालामध्ये मी त्यावेळेला महाविकास आघाडीचा कोणी उमेदवार म्हणून होतो पण मोदी नावाचा धंदावाद देशभरामध्ये इतका मोठ्या प्रमाणावरती होता अल्पशंक्य होईना पण मता मला पराभूत व्हावा लागला पण अलीकडच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं की देशामध्ये दहा वर्ष जगाच्या विकसित राष्ट्रांच्या तुलनेमध्ये देशाचं गौरवानी स्थान अतिशय उत्तम पद्धतीने अधोरेखित केलं जात आहे परराष्ट्र नीती परराष्ट्राची भूमिका जे देश आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहत होते गरीब गरीब देश कोणी आपली निर्पसता करत होते त्या ज्या जगातल्या शक्तीना सुद्धा जागेवरती आणत मोदी साहेबांनी जगाच्या पाठीवरती भारत देशाचा एक वेगळा दर निर्माण केला याचं सारं काही श्रेय जातं ते मोदी साहेबांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या असलेल्या त्या नेतृत्वाला जातं एका बाजूला जगाच्या पाठीवरती एक स्पष्टपणाची भूमिका त्या घेत असताना खंडप्राय असलेल्या देशामधल्या गावागावात वाड्या वस्तीमध्ये सुद्धा असंख्य योजना त्यानेकडे राबवल्या गेल्या ठळकपणाने सांगितलं तर पंतप्रधान किसान योजना आज प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात सहा हजार रुपये भारत सरकारचे जमा होतात साहेब फडणवीस साहेब अजितांचा नेतृत्वाच्या सरकारच्या मतून सहा हजार मिळतात थेटपणाने या देशाच्या इतिहासामध्ये बारा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी दिले जात आहे जल जीवन मिशनची क्रांतिकारी योजना आणली गेली हर घर नल एक एकेकाळी एक अनेक या देशामध्ये राबवला गेला पण तू प्रत्यक्षातपणाने खेडापाडामध्ये काम करणारा माझ्या माता भगिंचे कष्ट दूर झाले पाहिजेत असा क्रांतिकारी विचार या देशभरामध्ये त्या ठिकाणी घेतला गेला आणि त्याच्यातून या देशाची एका बाजूला प्रतिष्ठा मागत असताना नमो नारी शक्ती अभियानाच्या मार्फत पन्नास टक्के असलेल्या महिला भगिनीला सुद्धा सक्षमीकरणाचा एक प्रयोग त्या ठिकाणी केला गेलेला पाहायला मिस तुमच्यानी माझ्या महाराष्ट्रापुरती सांगावं लागेल देवेंद्रजी ज्या कालावधीमध्ये आपण राज्याचे मुख्यमंत्री होतो एकेकाळी नगरविकास राज्यमंत्री म्हणून एमयूटीपीचं मी भी बिल मांडलं होतं त्याच्या शिवडी नावा लिंक होतं नंतर ते रखडलं गेलं आम्हाला सर्वांनाच वाटलं की ते आयुष्यमान आमचं स्वप्न त्या ठिकाणी राहील देशामध्ये परिवर्तन झालं मोदी साहेब त्यावेळेला देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेला तुम्ही मुख्यमंत्री पदाची सूत्र हातामध्ये घेतली जपानचे पंतप्रधान शिबे यांच्या जवळ उपभोगायला आली आणि अतिशय कमी दराने जायकाच्या जा मार्फत कर्ज मिळालं आणि या देशातला सर्वाधिक लांबीचा एकवीस किलोमीटर लांबीचा जो अटल सेतू त्या ठिकाणी पूर्ण झाला त्या दर्श मोदी साहेबांच्या वरतीच फडणवीस साहेब त्याला मुख्यमंत्री म्हणून आपल्याला जात आहे आज आदरांनी उल्लेख या ठिकाणी करतोय कोकणच्या विकासाचा नवीन प्रवेशद्वार त्या ठिकाणी खुलं झालं कोकणी माणूस पिढ्या आणि पिढ्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी रोजगारासाठी गेला आता मुंबई मधला कोकणी माणूस पुन्हा आपल्या भूमीकडे येऊ शकतोय अशा पद्धतीची वाटचाल त्या ठिकाणी सुरू झालेली पाहायला मिळते तुमच्यामुळे समृद्धी महामार्ग झाला स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे नितीनजी गडकरी यांच्यामुळे पुणे एक्सप्रेस झाला आज आपल्या सरकारने पावला ग्रीन फिल्ट खाजार हमुन का अपला में में। त्या ठिकाणी उचलली आहेत ग्रीनफील्ड एक्सप्रेस खासदार म्हणून काय काम करायचं तर आपल्यासमोर मॅप ठेवणं माझं कर्तव्य आहे एकेकाई वैरशांतोला स्वप्न पाहिलं रेबेश रेडी रटाचं त्या राष्ट्रीय महामार्गाचं कोस्टल हायवेचं काम सुद्धा आता फडणवीस साहेब गतिमान आहे महेंद्र दवी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये आपल्याला करण जात आहे रेवस पूल असेल शाळाचा पूल असेल आदित्य आणि दे महेंद्रच्या च्या मतदारसंघाला जोडणारा ते तुरमाडीचा पूल असे दहा हजार कोटी रुपयाच्या पुलाच्या पुला कामाची बांधकामाची निविदा त्या ठिकाणी घ्या होय रेल्वेचे काही प्रश्न आहेत जरूर रेल्वेच्या काही प्रश्नाला आम्ही दाद देण्याचा प्रयत्न केला राष्ट्रीय महामार्ग कोकणवासियांचा दीर्घकाळ त्या ठिकाणी एक स्वप्न राहिलेलं आहे रा एक मनामध्ये खंत कोकणवासियांच्याच आहे पहिल्या टप्प्यातलं काम युपीएच्या सरकारने मंजूर केलं तर ते बीओटी तत्वावरती होत कॉन्ट्रॅक्टर बँक्र झाला देशामध्ये परिवर्तन झालं गडकरी साहेबांच्या कडे खाता आलं इंदापूर पासून पात्रा देवी पर्यंत करण्याचा रस्ता झाला आणि मी गडकरी साहेबांना साकडं घातलं सातशे कोटी रुपये एका खासदारांनी विरोधी पक्षाच्या बाकावर खासदारांनी मागणी केल्यावर सातशे कोटी रुपये त्यांनी काँकृकरण दिले आणि चव्हाण साहेब तुमचे आभार तेवढे आहेत या राज्याचा बांधकाम मंत्री एका रस्त्यावरती इतका कुठं फिरला नसेल तुम्ही फिरत आलात आणि कोकणवासियांच्या मनामध्ये असलेल्या वेदना दूर करण्याचं तुम्ही प्रामाणिकपणाचं काम केलं त्याच्यामुळे आज कोकणवासियांच्या मनामधल्या अपेक्षा सत्तावन्न हजार कोटी रुपये दिले एक रोड मॅप फडणवीस साहेब दिलेला आहे वाड्या वस्तीमध्ये फोर जीचं कनेक्शन असलं पाहिजे करोनाच्या संकटामध्ये आपण ऑनलाईन त्यावेळेला कारभार करत आलो हे आता रायगड लोकसभा मतदारसंघातील वाड्या वस्तीमध्ये फोर जीचं नेटवर्क तयार करण्यासाठी भारत सरकारच्या माध्यमातून काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि आज आपल्या मार्फत विश्वास देतो आहे की दोन हजार मध्ये या लोकसभा मतदारसंघातील एकही वाडी वर्षी राहणार नाही की ज्या ठिकाणी फोर जी नेटवर्क नाही सागरमाला योजनेअंतर्गत जी योजना पहिल्या प्रथम तयार करण्यात आली या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली सातशे वीस किलोमीटर लांबीच्या किनारपट्टी असलेल्या ला मच्छीमार बांधवांच्या शुल्कातून अद्यावत पद्धती जेटीची कामं सुरू झाली माझ्या लोकसभा मतदारसंघात हरणे पास बांडेरे असेल जीवना कोडीवाडा असेल मुर्गा कोडीवाडा असेल भरटकोल असेल आदगाव असेल महेंद्र दळवी दा सामाच्या मतदारसंघातील सगळ्या का जे काही अत्याधुनिक पैशा जेटी असतील या सगळ्या एक हजार कोटी रुपयाच्या कामाला एकेकाळी एक आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण होते त्यावेळेला गती मिळाली उद्योग मंत्र्यांच्या मार्फत गती मिळते त्यामुळे ज्या ज्या काही पायाभूत सुविधा भारत सरकारच्या माध्यमातून करायच्या आहेत ते करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही पाहून उचलतो देवेंद्रजी एका गोष्टीचं खंत मागते आज महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आनंद घेते त्यांची नवी निवडणूक आहे त्यांच्या आयुष्यात आठ निवडणुका त्यांनी लढवल्या पण आज ही निवडणुका अनंत तुम्ही लढलात भारतीय जनता पक्षाच्या कबळ तुमच्या सोबत होत त्या तुम्ही निवडणुका लढला तुम्हाला तुम्ही नशिबाना वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये तुम्ही अर्थ खात्याचे राज्यमंत्री होता चार वर्ष सलग देशाचे ऊर्जा मंत्री राहिलात आणि सर्वात तुमची भाग्यरेखा खुल्ली नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुद्धा तुम्ही अवजड का अवघड खात्याचे पाच वर्ष मंत्री राहिलात एका फुटक्या कबडीचा रोजगार तुम्हाला या मतदारसंघामध्ये आणता आला नाही आणि आज मोदी साहेबांनी का विकास केला असं आज आनंद गीते त्या ठिकाणी म्हणतात मोदी साहेबांना विकास त्या ठिकाणी शोधायला लागतोय गीते साहेब तुमची तीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये लोकसभेमध्ये गेली किती विकासाची कामं तुम्ही करीत कृतज्ञते तुझं दुसरं नाम अनंत गीते ज्या मोदी साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाने ताकद आणि शक्ती उभी केली त्यांच्याबद्दलची भूमिका त्या ठिकाणी करतात देवेंद्रजी तुमचं नेतृत्व आम्ही अनेक वर्षापासून आलो दोन हजार चौदा सालामध्ये ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाला बहुमत आसपास जा जागा मिळाल्या त्यावेळेला आम्ही बाहेरून पाठिंबा केला आज आमच्यावरती टीका टिप्पणी केली जाते दोन हजार चौदा था। सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बाहेरून पाठिंबा देवेंद्रजी सरकारला दिला आजही मी जाहीरित्या या ठिकाणी आहे देवेंद्रजी बोलतील ना बोलतील मला माहित बोलती आहे दोन हजार सोळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृतपणाने देवेंद्रजी सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला होता त्या साऱ्या चर्चेचा सूत्रधार त्यावेळेला प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सुनील तटकरे होता लोकसभेच्या जागांचं वाटप झालं मंत्रिपद ठरली पालकमंत्रीपद ठरली दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या जागाचं वाटप सुद्धा ठरलं अंतिम निर्णयासाठी आम्ही दिल्लीमध्ये गेलो आज उद्धव ठाकरे काही बोलत असतील पण अमित भाईने आम्हाला सांगितलं की शिवसेना आत राहिलंच शिवसेना राहिलंच सरकारमध्ये प्रवीणजी ही अट घातली ते त्यावेळेला अमित भाईनी आणि आम्हाला शिवसेना आत हवी होती उद्धवजी आज साहेबांबरोबर तुम्ही बसा पवार साहेबांबरोबर पण शिवसेनेला सोबत घेण्याचा आणि ठेवण्याचा प्रयत्न एनडीएच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी झाला हे सुद्धा आज या पेंडच्या ऐतिहासिक नगरीमध्ये या ठिकाणी मी सांगू इच्छितो आहे टीका टिप्पणी करताना अलीकडे तर जी साहेबांच्या तोंडात मकासूर तकमगटोक गद्दार भूत बाटली बूज संसदेमध्ये आठ वेळेला तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवली भाषा काय एक संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेल्या अधिकारच्या उद्धवमध्ये तुम्ही योग्य ती भूमिका त्या ठिकाणी घेऊ शकतात पण त्याच्यातून कोणाच्या मनामध्ये विकार निर्माण होणार नाही याची भूमिका घेतली पाहिजे होय माझा पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप तयार आहे मोदी साहेबांचं सरकार तिसऱ्यांदा देशामध्ये येणारच आणि त्या सरकारच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजना राबवण्यासाठी हा सुनील तटकरे केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार नाही तर महायुतीचा खासदार म्हणून प्रामाणिकपणाने सेवा देईल हा शब्द सुद्धा हा देवेंद्रजीच्या साक्षीने या ठिकाणी देतो आहे निवडणुका येताच जातात पण शेवटी समाजासाठी काय पद्धतीने आपण काम करतो याच्यावरती कविता उभं राहत असतो करोनाच्या कालावधीमध्ये निसर्ग का चक्रीवादामध्ये देवेंद्रजी आपण विरोधी पक्ष नेते होता आम्ही जेवढ्या लोकांच्या साठी धावलो त्याला राज्याचा विरोधी नेता सुद्धा लोकांच्या पर्यंत पोहोचला त्यांचं नाव देवेंद्र फडणवीस महाडला महापुराचा जाडा आला आमदार भरत शेख पोहोचले पण त्याच वेळेला विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते असलेले प्रवीण दरेकर सुद्धा सकाळच्या वेळेला पोहोचले हा इतिहास आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी गीते साहेब आपत्तीच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होतात देवेंद्रजी मनाला वेदना होतात की त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला करोनाला तुम्ही कुठं होतात निसर्ग चक्रीवादाला कुठं होतात महाडच्या भीषणपुरात कुठं होतात ते छदमी हास्य करतात हसतात बघा आपल्यापैकी अनेकांनी टी त्याची क्लिप बघितली असेल तर समाजाशी त्यांचं देणं घेणं आहे ती म्हणजे या पद्धतीचा प्रयत्न करतायत संविधान बदलण्याची भूमिका घेतली जाते मला आज जयंत पाटलांना जाहीर या ठिकाणी सांगायचं आहे व्यासपीठावरती बसलेला आपण सर्वांनी आज संकल्प करूया जसं मुंबई महापालिका ही उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा आत्मा आहे उद्या देवेंद्रजीच्या एकनाथरावच्या नेतृत्वाखाली अजितदा नेतृत्वाखाली मुंबई महापालिका महायुतीच्या ताब्यात येईल याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही पण तसंच जिल्ह्यातील जिल माझ्या सर्व नेत्यांना माहिती आहे की रायगडची जिल्हा परिषद शेतकरी कामगार पक्षाचा आत्मा आहे मासा पाण्याबाहेर पडल्याच्या जसं तडफडतो आज आम्ही संकल्प करूया की ज्या वेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील भरत शेठ तुम्ही पण आहात प्रशांत ठाकूर साहेब पण आहेत महेंद्र थुर्वे आहेत महेंद्र दर्वी आहेत रवीशे पाटील आहेत धरश्री दादा पाटील आहेत आणि मी आहे असं निर्णय पहि जिल्हा परिषदेमध्ये काम करूया की बासष्ट जागा असतील तर पंचावन्न साठच्या आसपास आपण पोचलं पाहिजे पुन्हा एकदा कोणाला नाम काढण्याची ताकद नाही राहिली पाहिजे त्या शिवतावर तरी महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ नाही पण मी आज आपल्याला आश्वस्त करतो रवी शेट्टी आणि नरेशील दादानी या मतदारसंघामध्ये सुरू का के का काम केले आणि मला विश्वास आहे की साई विधानसभा मतदारसंघापेक्षा ज्या मतदारसंघामध्ये मी दीर्घकाळ काम करत करतो शिवधन मतदारसंघापेक्षा सुद्धा पेंड सुधागड आणि रोहाचा विधानसभा मतदारसंघ पन्नास हजाराच्या पेक्षा अर्धा लाखाच्या पेक्षा जास्ती मता कधी याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही एकाच गोष्टीची की वाटते जयंत पाटील राष्ट्रीय नेते असेल शरद पवार साहेबांना तुम्ही बोरव्याला नेलात ते सगळे पत्रकार मित्र बसले एका बंदिस्त जागेमध्ये ती बैठक झाली ज्याच्यात माझ्या पन्नास सभा आजवर झाल्या असतील देवेंद्रजी आमचे राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी तीन तास बसले एकदा ता जयंत पाटलांचं राजकीय प्रबोधन त्यांनी ऐकलं आणि आजची सभा विराट सभा बघितल्याच्या नंतर कुठे आमच्या राष्ट्रीय नेत्यांची सभा आणि देवेंद्र सभेला भर उन्हामध्ये आलेला हा जनसमुदाय या मतदारसंघाची दिशा त्या ठिकाणी आहे ती दिशा आपण कायम करा आणि सात तारखेला न चुकता घड्याच्या चिन्हावरती बटन दाबत मला यशस्वी करा मला जाणीव आहे की पहिल्यांदा आपल्याला घड्याच्या चिन्ह्यावरती बटन दाबायचं आहे पण देवेंद्रजी माझं मत पेण मतदारसंघात आहे ते सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला निवडणूक येईल त्याला माझं मतसुद्धा कमळ्याच्या बटणावरती दाबलं जाईल हा सुद्धा विश्वास या ठिकाणी पलीकडा असलेलं आमचं मत धनुष्यपणावरती त्या ठिकाणी दिलं जाईल एकदा महायुती म्हणून आम्ही ज्यावेळेला सोबत येतो उद्याचं भवितव्य महाराष्ट्र घडवण्याची ताकद एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि अजितदादांच्या मनगटामध्ये सक्षमपणाने त्या ठिकाणी असते त्यावेळेला माझा रायगड जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा सामाजिक क्षमतेचे हुंकार देणारा बाबासाहेब आंबेडकरांचा रायगड जिल्हा हा या विचाराच्या माध्यमातून ठामपणाने उभं राहील आणि पंचेचाळीस प्लस हे महाराष्ट्रातलं त्या ठिकाणी लक्ष काढत असताना रायगडची कामगिरी त्याच्यामध्ये त्याचमध्ये राहील असा विश्वास व्यक्त करतो संख्येने आपण आलात त्याच्याबद्दल आपले रूढ व्यक्त करतो पुन्हा एकदा देवेंद्रजी आपले आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद तटकरे साहेब रायगड जिल्ह्यातील धरणाच्या अपूर्ण